परमहंस श्री सद्गुरू आडकोजी महाराज संस्थान वरखेडचे सचिव माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करूया, या स्थानाबद्दलची माहिती जाणून घेऊया. नमस्कार, जय गुरुदेव.
नमस्कार सर.
खरं तर अ, सर, आधी तुमचं नाव सांगा मला.
हो, माझं नाव मनोहर रामभाऊ बोके.
अच्छा, अ, बोके सर, मला या स्थानाबद्दल सांगा ना. म्हणजे अ, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं एकतर हे आजोळ आहे, त्यांचे अ, त्यांच्या आईंचं माहेर आहे, अ, मंजुळा मातेचं, त्यांचा फोटोही अगदी सुंदर मागे आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या गुरूंचं स्थानसुद्धा हेच वरखेडच आहे. त्या समाधी संजीवन समाधी मंदिराच्या अ, आवारात आम्ही बसलो आहोत. तर सर, मला या स्थानाबद्दल माहिती सांगा, वरखेडबद्दल खरं तर.
वरखेड वर वरखेड हे पिंगळा नदीच्या काठावर वसलेलं एक गाव आहे आणि या गावामध्ये तीन न नद्यांचा संगम आहे आणि त्यापैकी एक नदी ही उत्तरवाहिनी आहे.
हं. अच्छा. हं.
ह्या उत्तरवाहिनी या नदीला खूप महत्त्व आहे. तुकडोजी महाराज त्या तेव्हा म्हणजे आंघोळ वगैरे करायला जायचे तर त्या उत्तरवाहिनीवर जात होते.
हं.
तर हे आडकुजी महाराज आडकुजी महाराज मूळचे हे आर्वी गाव, त्यांचं आर्वी गाव, त्या हो वर्धा जिल्ह्यामध्ये आर्वी आर्वी आणि त्यांच्या गुरु जे होत्या त्या त्यांना मायबाई मायबाई म्हणत होतं.
हं. वर्धा जिल्हा. हं. हं, हं.
त्या ब्राह्मण समाजाच्या, आडकुजी महाराज कासार समाजाचे.
अच्छा. हं, हं.
आणि आडकुजी महाराज तरुण वयात असताना बांगड्यांचा व्यवसाय करायचे.
अच्छा.
आणि या मायबाई ज्या आहे या मायबाई या ह्या विधेयी मायबाई होत्या.
हं.
त्यांचे मिस्टर जे होते त्या काळामध्ये पांडेवार होते.
हं. अच्छा.
पांडेवार म्हणजे आजच्या काळातले पटवारी या मुद्द्यावर होते ते.
ओ, अच्छा. अच्छा, अच्छा.
ते आणि हे आडकुजी महाराज, त्यांना आडकुजी महाराज ही पदवी नंतर मिळाली.
हं, हं.
सुरुवातीला ते तरुण असताना बांगड्याचा व्यवसाय करायचे.
हं.
जेव्हा मायबाई गावामध्ये हिंडायच्या, लोक तिला पिशी पिशी म्हणून करायचे.
हं.
पण मायबाईचे काही चमत्कार त्या आर्वी शहरामध्ये दिसायला लागले, तेव्हापासून लोक त्यांना संत म्हणू लागले.
हं.
मग काय एक दिवस काय घडलं की आडकुजी महाराज बांगड्याचा व्यवसाय करताना आणि टवळे म्हणत होते, कारण का मायबाईच्या डोक्यावर केस न नव्हते म्हणून त्याला टवळे म्हणत होते.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
टवळे मला तू ब्रह्म दाखव, टवळे मला तू ब्रह्म दाखव.
ओ. हं.
मग म्हणायचे, अरे आडक्या, एक दिवस मी तुला ब्रह्मच दाखवून. आणि जो ये जो दिवस हा ब्रह्म दाखवण्याचा आला त्या दिवशी मग हे ते म मंदिरात गेले.
हं.
मंदिरमध्ये राहतं घरच त्यांचं,
हं.
तिथे गेले आणि दाखव मला ब्रह्म आता, दाखव मला ब्रह्म आता असं म्हणायला लागले.
हं. हं.
आणि काय तो चमत्कार झाला की आडकुजी महाराजांनी शरीरावरचे सर्व कपडे फेकून दिले, म्हणजे नग्न अवस्था प्राप्त झाली, हो दिगंबर अवस्था प्राप्त झाली.
हं. हं. दिगंबर अवस्था. हं.
आणि त्यांचा चमत्कार त्यांना दिसला.
हं.
आणि नंतर तिथून निघाल्यानंतर त्यांचे काही चमत्कार आडकुजी महाराज तुकडोजी आडकुजी महाराजचे चमत्कार दिसायला लागले लोकांना.
हं.
एक कुत्रा मे कुत्रा मेलेला होता, कुत्रा मेलेला होता, एक कुत्रा त्यांनी जिवंत केला.
हं, हं. हं.
आ आर्वी हे शहर हे ब बाजारपेठेचं खूप मोठं शहर होतं तेव्हा.
हं, हं.
तेव्हा दहेगाव मुस्तफाचे जहागीरगाव जहागीर मुस्तफा हे ज जहागीरदार होते.
जहागीरदार होते तिथले.
मग दहेगावचे जहागीरदार ते एक दिवस आले बाजाराला. आडकुजी महाराज बाजारामध्ये फिरताना दिसले, त्यांनाही काही त्यांची ख्याती म माहीत असेल म्हणून महाराज चालता काय आपल्या गावाला, चालता काय आपल्या गावाला, तर महाराज तयार झाले.
हं.
त्यांच्या ज्या शेकड्यामध्ये स संध्याकाळच्या वेळेला ग घ घरी जाताना ते आपल्या घरी घेऊन गेले.
हं.
त्यांना दोन पत्नी होत्या त्या मुस्तफाला, आणि ते जहागीरदार होते आणि हुशार माणूस होता, शिकलेला माणूस होता, त्या मुस्लिम समाजाचे होते.
हं. हं.
आणि त्यांना दोन पत्नी होत दोन दोन पत्नी होत्या. एक एक हे टवाळखोर पत्नी, टवाळी करायची महाराजांची.
हं, हं.
ये एक पत्नी महाराजावर खूप प्रेम करायची, महाराजांची आंघोळ करणे, महाराजाला नैवेद्य म्हणजे जेवणाचं ताट आणणे, हे सर्व कर करायची.
हं. हं.
आणि एक दिवस हा प्रसंग घडला की हा जो म्हणजे जहागीरदार जो हा बाहेर गावाला गेला. त्यांचे तरुण मुलं जे होते त्या तरुण मुलांना महाराजांची टवाळकी करायची हुक्की आली. आणि ती हुक्की आल्यानंतर काय झालं का त्यांनी महाराजांना नैवेद्य त्या दिवशी मांसाहार नैवेद्य झाकून नेला.
हं.
पण महाराजामध्ये ताकदच अशी होती का आत्मज्ञानानं महाराज जाणून घेतलं की आजचा दिवस आपल्यासाठी कसा आहे.
अच्छा.
आणि ते जेव्हा त्यांनी तो ताटाचा ताट नेल्यानंतर ताटाचं ते कापड वर फेकल्यानंतर त्या ताटामध्ये मांसाहाराचे सर्व गुलाबाच्या फुलामध्ये रूपांतर झालं.
ओके.
असा एक मोठा चमत्कार घडला.
रूपांतर झालं. <chuckles>
आणि दुसऱ्या दिवसापासून मला इथं राहायचं नाही, मला इथं राहायचं नाही म्हणून ते निघून आले. आणि या वरखेड गावामध्ये ते वयाच्या चौसष्टव्या वर्षी आले.
हो.
आणि त्यानं एकोणीसशे म्हणजे वयाच्या चौसष्ट वर्षापासून तर शंभर वर्षापर्यंत वयाच्या ही त्यांची कर्मभूमी झाली. आणि योगायोगानं तुकडोजी महाराज जे होते हे तुकडोजी महाराज जे तुकडोजी महाराजाच्या आईचं गाव म्हणजे आजोळ, हो म्हणजे मंजुळा माता, मंजुळा मातेचं लग्न झालं लग्न झालेलं होतं यावलीचे बंडू बंडू बंडूजी ठाकूर यांच्यासोबत लग्न झालेलं होतं.
हं. म्हणजे हेच वरखेड. हां. हं.
आणि बंडूजी ठाकूर काही म- मशीने म्हणजे व्यवसाय हे कपडे शिवण्याचा व्यवसाय करायचे.
हं, हं.
आता ते तेव्हा म्हणजे त्या तुकोजी महाराज म्हणजे मंजुळा माता इथे यायची माहेरी आल्यानंतर आडकोजी महाराजच्या तिथे दर्शनाला जायची. आणि विशेष म्हणजे ब ब- मंजुळा मातेचे भाऊ जे होते गोविंदराव, हे चातुर्मासामध्ये आडकोजी महाराज त्या ठिकाणी त्या पोथी लावायचे, त्याची खूप श्रद्धा होती.
हं. हं.
आणि मंजुळा माता वरखेडला आल्यानंतर ती आडकोजी महाराजाच्या याच्यात दर्शनाला जायची.
नेहमी आडकोजी महाराजांच्या दर्शनाला जायचे.
पण आडकोजी महाराजांनी हेरून घेतलं की ही स या साध्वीच्या पोटी जगाला प्रकाश देणारा असा माणूस जन्माला येणार आहे.
हं. हं. हं, हं.
म्हणून एक दिवस उन्हाळ्याचे दिवस होते. उन्हाळ्याचे दिवस आल्यानंतर त्या मंजुळा मातेनं आडकोजी महाराजांना आंबे दिले आणि आडकोजी महाराजांनी तो आंबा एक खाल्ला आणि तो आंबा मंजुळा मातेला दिला, परत दिला.
हं. परत दिलं.
आणि तो माझा आंबा घेन माझा आंबा दे असा ते असा तो उच्चार केला.
हं.
आणि मंजुळा माता आपल्या गा गावाला गावाला यावलीला गेली.
हं.
त्यानंतर मग तुकोजी महा महाराज महाराजांचा आज बारा महिन्यानंतर जन्म झाला. तर त्यांचा ज जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ साली त्यांचा जन्म झाला.
हं, बरोबर.
हो,
तो अ, यावलीलाच झाला.
यावलीलाच झाला जन्म, जन्मस्थान.
त्यानंतरच्या काळामध्ये महाराज इकडेही हां.
विशेष महत्त्वाचा मुद्दा काय झाला का तुकडोजी महाराजांचं बारसं ज्या ज्या दिवशी होतं त्या दिवशी माधांचे जे गुलाबराव महाराज होते ते ज्ञानेश्वर कन्या म्हणतात, ज्ञानेश्वर कन्या म्हणतात.
हां. हं. हं, हं. हां, ते स्वतःला तसा उल्लेख करतात.
आणि ते त्या दिवशी त्या गावामध्ये आले आणि विशेष म्हणजे तुकडोजी महाराजांच्या घरी आले आणि त्यांनीच तुकडोजी महाराजांचं नाव जे आहे माणिक हे नाव ठेवलं.
हं. हो.
हो. आणि या गुलाबराव महाराजांनी आंधळे असूनही, आपल्याला जरी आंधळे असं दिसते ते, पण त्यांनी एकशे अडतीस ग्रंथ लिहिले.
हो, खरं आहे.
हो, ही सत्य परिस्थिती आहे.
माधांचं.
आणि मु मुली ज्या पद्धतीने राहायच्या त्याच पद्धतीनं हे गुलाबराव महाराज रा राहायचे.
हां, हां.
म्हणजे कन्या मानलं गेलेलं आहे ज्ञानेश्वराचं, महाराजाच्या कन्या मानलं गेलेलं आहे.
बरोबर. येस, ज्ञानेश्वर महाराजांच्या कन्या म्हणत होते ते स्वतःला.
हो, तर त्यांनी ना नाव ठेवलं. मग तुकोजी महाराज आईबरोबर इथं यायचे, मग दर्शन घ्यायचे, गा गावामध्ये फिरायचे.
हं. हं.
परिस्थिती गरीब, आई हे गावातील मोलमजुरी करणाऱ्या बाया निंदणाऱ्या ज्या आहे त्यांच्याबरोबर तो थोडंसं वितुष्ट आलं होतं बंडूजी आणि मंजुळा माते, थोडंसं वितुष्ट आलं घरगुती.
हं.
मग म्हणून ती इकडे इकडेच राहायची मग जास्त भावाकडे.
अच्छा, म्हणून ते इकडे काही काळासाठी आले होते.
मग ती शे शेतीवर जायची दुसऱ्याच्या इकडे कामाला. हो, म्हातारे जे होते तुकारामजी वानखडे नाही, हा हे सुद्धा त्यांचं घरानंच वार करायचं होतं, त्या त्यांचं घरानंच वार करायचं असं सांगतात सांगतात का ते.
त्यांचे आजोबा ही अ, तुकाराम बुवा वानखडे हे सुद्धा वारकरी होते ना? पांडुरंग भक्त होते. अच्छा. हं.
आणि मंजुळा माता एवढी साधी होती का एखाद्या वेळेस समजा जर स्वयंपाक करायला बसली आणि तिनं जर भाकर टाकली त्यावर हात तसाच राहायचा, भाकर करपूनही जाय तरी हात काढे नाही, एवढं ती आपली मग्न राहायची.
हं.
असे ती एक साधी भोळी बाई ईश्वर चिंतनात मग्न राहायची नेहमी.
हं. सा हां.
तुकडोजी महाराज गावामध्ये मग फिरायचे, तेव्हा तेव्हा मग अभंग वगैरे म्हणायचे,
हं. हं.
तुकारामाचे अभंग, ज्ञा ज्ञानेश्वराचे अभंग म्हणायचे.
हं.
वरखेडला ते दु दुसरा वर्ग शिकले पण विषय काय त्यांचं म्हणजे ते परमेश्वर ह्या आधुनिक आधुनिक काळातले एक कृष्णच आहे असं समजा.
हं.
तुकडोजी महाराज म्हणजे आधुनिक काळातला एक कृष्णच आहे का जो माणूस काही शिकला नाही, दुसरा वर्ग शिकला, एवढं वाङ्मय लिहिते जगाला जगाला द्या दिपवण्या दिपवण्यासारखं एवढं वाङ्मय लिहिलं त्यांनी.
हं. हं. हं.
ग्रामगीतेसारखा ग्रंथ ज्ञानेश्वरानं ज्ञानेश्वरी ही प एका जाग्यावर बसून लिहिली, पण तुकडोजी महाराजांनी ही ग्रामगीता हे प्रवासात लिहिली.
ग्रंथ लिहिला, बरोबर. हं, हं.
असं नाही का एका ठिकाणी बसले आणि आज मी ग्रामगीता लिहून राहिलो असं त्यांनी असं केलं नाही.
हं.
ते त्यांनी प्रवासात ग्रामगीता लिहिली. दैवयोग असा झाला का ती ग्रामगीता प्रवासात हरवली त्यांची, आणि हरवल्यानंतर योगायोग असा झाला का तीन चार महिन्यानंतर ती हस्तलिखित ग्रामगीता जी आहे, हस्तलिखित ग्रामगीता ती पुन्हा अजून आणून दिली.
हं. हं, हं.
असं असा तो प्रकार ज्ञानेश्वरी सांगितली, लिहिली नाही ज्ञानेश्वरानं, फक्त सांगितली, पण लिखाणाचं काम सच्चिदानंद महाराजांनी केलं.
घडला. हं. हं. हं.
तसंच तुकडोजी महाराजांनी सर्व लिखाण प्रवासात केलं आणि त्याचं त्याचं जे पद्धतशीर लिखाण जे आहे हे सुदामजी सावरकर, साहित्यरत्न सुदामजी सावरकर अमरावतीचे, यांनी त्यांना प्रत्येक तुकडोजी महाराज भजन लिहायचे प्रवासात, त्यांच्याकडे आणून टाकायचे.
त्यांनी केलं. वॉव! आणि खूप सुंदर, सुंदर भजन त्यांनी हे केलंय.
काना मात्रा हो हो काना मात्रा जर इकडे तिकडे गेला तर व्यवस्थित करून ते व्यवस्थित करायचे.
अगदी बरोबर आहे. कारण तुकडोजी महाराज हे आपल्या वऱ्हाडी भाषेमध्ये सगळं हे करायचे आणि खूप सुंदर, सुंदर भजनं म्हणजे त्यांचे जर म्हणायला गेलं तर अगदी सुंदर भजनं आहेत त्यांचे.
हो हो म्हणजे कालानुरूप त्यांनी भजनं लिहिले, भविष्यावरही भजनं लिहिले.
<chuckles>
आणि त त तरुण मुलं जे पिक्चरचे गाणं त्यावेळेस गायचे तर त्या पिक्चरच्या चालीवरही मग तुकडोजी महाराजांनी भजनं लिहिले.
हं. हं.
म्हणजे कालान कालानुसार तुकडोजी महाराजांनं का म्हणजे ओळखलं काळाची पावलं आणि त्यानुसार त्यांनी हे त्यांना माहीत होतं की लोकांना आता फुरसत नाही, म्हणजे ध्यान करायचं, ध्यान करण्यासाठी दोन दोन तास तीन तीन तास द्यायचं, म्हणून त्यांनी ध्यान धारणा जी आहे ही फक्त अर्ध्या तासाची काढली.
हं. हं. आणि त्यामध्येही ते खंजिरीचा वापर करायचे या सगळ्यामध्ये, म्हणजे प्रबोधन करताना खंजिरी वापर करायचे.
हो हां, प्रबोधन करताना खंजिरीचा वापर के या या अगोदर या अगोदर को कोणीही खंजिरीचा वापर केलेला नाही, पण तुकडोजी महाराजांना एक वा ते स साधन जे आहे त्याच्या माध्यमातून लोकांना आपण म्हणजे समाजजागृती केली.
त्यांनी सुरुवातच केली खरं तर. त्यांच्यापासूनच. हं. हं. सर, हे जे स्थान आहे अ, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु, अ, त्यांच्या या मला समाधी अ, संजीवन समाधीबद्दल सांगा ना.
हो
महाराजांनी केव्हा समाधी घेतली आणि अ, राष्ट्रसंत तेव्हा इकडे, म्हणजे तो प्रसंग काय होता?
हां, आता ते लिखाणावरून आता आपण तर प्रत्यक्ष पाहू शकलो नाही, पण त्या आडकोजी महाराजाचं जरी आपण पाहिलं नाही आडकोजी महाराजा या समाधीच्या वेळेस, पण त्यांचं जे लिखाण आहे लोकांनी सांगण्यावरून, आज्यानं पोराला सांगितलं, पोरानं पोरानं अजून आपल्या पोराला सांगितलं, असे ते पिढ्यानपिढे हे सांगत गेले.
हं. असं आहे. हं. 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 हं.
तर यांचं वैशिष्ट्य आहे का या आडकोजी महाराजांचं
तर आडकोजी महाराज यांचा जन्मही त्रिपुरारी पौर्णिमेचाच, ज्याला आपण कार्तिक पौर्णिमा म्हणतो.
त्रिपुरी पौर्णिमेला मंगळवार दिवस, हो, चौदा अकरा चौदा अकरा अठराशे एकवीस, चौ चौदा अकरा अठराशे एकवीस कार्तिक पौर्णिमा.
अच्छा. हं.
आणि योगायोग असं का यांची समाधी संजीवन समाधी जी झाली तर हीच तारीख मंगळवार दिवस चौदा अकरा एकोणीसशे एकवीस आणि कार्तिक पौर्णिमा हे एक वैशिष्ट्य आहे.
तीही त्याच. हं.
प्रत्येक संताचं अलग अलग वैशिष्ट्य आहे.
हं.
तसंच या आडकुजी महाराज हे वैशिष्ट्य आहे.
ऑलमोस्ट शंभर वर्षानंतर त्याच दिवशी
हो, संजीवन समाधी घेतली.
येस, परमहंस श्री सद्गुरू आ- आडकोजी महाराजांनी.
हो. आणि तेव्हा आता तर तुकोजी महाराज तुकोजी महाराज एकोणीसशे नऊ एकोणीसशे नऊ साली त्यांचा जन्म झाला, नऊ झाला म्हणजे नऊ जर काढले तर साधारणतः तुकोजी महाराज बारा अकरा बारा वर्षाचे असे होते महाराजांनी.
हां. जन्म झाला. हां. हं. तेव्हा होते जेव्हा महाराजांनी संजीवन समाधी घेतले.
हो. आणि तुकोजी महाराज आडकोजी महाराज संजीवन समाधी घ्यायच्या अगोदरच लोकांनी ही जागा विकत घेतली.
हं. हे स्थान त्यांचं सर.
हो, हे स्थान विकत घेतलं.
हं.
आणि ही स्थान विकत घेतल्यानंतर मग आडकोजी महाराजाची तुकोजी महाराज महाराजांच्या हस्ते तुकोजी महाराजांच्या हस्ते महाराजांना समाधी दिली.
हं. समाधी देण्यात आली. I mean शेवटचं ते हे.
हो. आणि शेवटला क्षण असा आहे, असं सांगता की शेवटल्या क्षणी समाधीस्थळी ठेवल्यानंतर तुकोजी महाराजांना महाराजांनी समाधीस्थळी उभं राहिल्यानंतर समोर एक वेळ त्यांच्याकडे दृष्टी क्षेप केला असं जे.
आणि हां, बरोबर. आणि तुक आणि अ, परमहंस सद्गुरू आडकोजी महाराजांनी सुद्धा डोळे उघडले त्यावेळेस, पाहिलं तुकडोजी महाराजांना.
हो, त्यावेळी हो तुकोजी महाराज. मग तर हे तुको आडकोजी महाराज जे होते हे साई साईबाबा, गजानन महाराज, ताजुद्दीन बाबा या समकालीन संत होते.
हं. हं. बरोबर.
हे सर्व संत त्या संताचा गाजावाजा खूप असेल तसा काही वाद नाही, पण यापैकी कोणत्या कोणत्याच संतानं असा हिरा तयार झाला नाही.
हं. हे सगळे समकालीनच होते. बरोबर.
पण आडकोजी महाराजाचा जो शिष्य झाला ह्या जगाला प्रकाश देणारा निर्माण झाला, हे एक या संताचं वैशिष्ट्य आहे.
हं. हं. खरं आहे.
हो.
आणि त्यानंतरच्या काळात मग अ, अ, परमहंस श्री सद्गुरू आडकोजी महाराज यांच्याच अध्या आध्यात्मिक वारसा समोर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी चालवला.
आणि वारसा तुकोजी महाराजांचा तुकोजी का तुकोजी महाराजांनी या देशाच्या राष्ट्रपती भवनातही
येस, इथेच नाही तर ते जपानला सुद्धा जाऊन सुद्धा त्यांनी प्रबोधन केलंय.
राष्ट्रपती हा ज जपानला जपानलासुद्धा प्रबोधन केलं.
बरोबर.
राष्ट्रपती भवनात ब Rashtrasant Tukdoji महाराजांचं भजन झालं.
येस.
आणि विशेष म्हणजे यांचं असं होतं, बोर्ड बोर्ड लागला आहे समोर, सबके लिए खुला है मंदिर है हमारा, आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी.
येस, डेफिनेटली <laughs> सगळ्यांसाठी. येस.
आणि या तुकडोजी महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की सामुदायिक प्रार्थना करताना समोर कोणती कोणत्याच संताची मूर्ती ठेवली नाही.
हां. हं.
येस.
हे यांचं वैशिष्ट्य. म्हणजे कोणत्याही धर्माचा जर माणूस आला तर त्याला त्याच्याच धर्माची मूर्ती त्या आसनावर दिसली पाहिजे, हा त्यांचा उद्देश. असा विचार करणारा माणूस या जगामध्ये माणूस सध्या तो उपलब्ध झाला नाही.
हं, खरं आहे. डेफिनेटली. हं.
हो, प्रत्येकजण आपापल्या आपापल्या पंथानुसार धर्मानुसार लोकांना वळवण्याचा प्रयत्न करते. पण तुकडोजी महाराजांनी आणि गाडगे महाराजांनी हे संतांची दो दोघांची जोडी आली आणि तीन माणसाची जोडी जन्माला आली एका काळामध्ये.
येस. हं.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी यांनी गोरगरिबांना शिक्षणासाठी
हं. हं.
शिवाजी शिवाजी शिक्षण संस्था एकोणीसशे पस्तीस साली स्थापन करून लोकांना ज्ञानदानाचं कवाड उघडं केलं.
संस्थेची स्थापना, श्री शिवाजी शिक्षण संस्था. हं.
गाडगे महाराजांना अंधश्रद्धेवर कोरडे ओढले.
हं. हं.
गाडगे महाराज कोणत्याच मंदिरात दर्शनाला गेले नाही, कुठंच गेले नाही.
<chuckles>
कोण्या कोण्या गावात गेले त्या गावचं सर्व पटांगण झाडलं बस.
ते साफसफाई करायचं, तिथे प्रबोधन करायचंय, समानतेवर बोलायचंय, अंधश्रद्धेवर बोलायचे, अशा कितीतरी गोष्टी.
हो, तुकडोजी महाराजांनी स समाज प्रबोधन जे भजनाच्या माध्यमातून केलं.
हं.
हो, लो
आणि क- आणि अ, गाडगे महाराजांना शेवटचा अग्नीसुद्धा राष्ट्र वंदनीय Rashtrasant Tukdoji महाराजांनी दिला.
तर तुकडोजी महाराजांनी दिला. हो, तुकडोजी महाराजांनी दिला. हा योगायोग आहे.
त्यांच्या अगदी बरोबर त्यांचं.
हो,
तर सर, या ठिकाणी कोणकोणते उत्सव साजरे केले जातात?
हां, या ठिकाणी आषाढ महिन्यामध्ये जी आषाढी पौर्णिमा येत असतो ते गु तो दिवस म्हणजे गुरुपूजेचा.
हं.
या गुरुपूजेचा मोठा उत्सव केला जातो.
हं, हं. अच्छा.
हो, आज बस.
आषाढ पौर्णिमेचा उत्सव होतो. त्यानंतर आणखी कोणकोणते होतात?
त्यानंतर मग आडकोजी महाराजाच्या पुण्यतिथी महोत्सव होतो आणि हा पुण्यतिथी महोत्सव भव्य प्रमाणात होतो.
हं. साजरा केला.
सात दिवस सप्ताह होतो.
हं.
या सप्ताहामध्ये कथा, कीर्तन, समाज प्रबोधन आणि व्याख्यान, अंधश्रद्धेवर निर्मूलन यावर कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवले जाते.
हं.
सात दिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो. आणि कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच गुरुनानक जयंतीला या म्हणजे काला होतो.
हं. हं. अच्छा.
हो, आणि यानंतर पुन्हा अजून वंदनीय राष्ट्र वंदनीय Rashtrasant Tukdoji Maharaj यांची आई मंजुळा माता जी आहे यांची या पुण्यतिथीचा महोत्सव या फे फेब्रुवारी महिन्यामध्ये होत असतो.
वेगवेगळे उत्सव होतात है ना? हं.
त्यानंतर वंदनीय Rashtrasant Tukdoji महाराजांचा जन्मदिवस जो असते तीस एप्रिल तीस एप्रिल हा तीस एप्रिल या दिवशी सात दिवसात सप्ताह केला जातो.
हो. हं. तीस एप्रिल. हां. हां.
त्या दिव त्या सप्ताहामध्ये विशेष म्हणजे शिबिर राबविले घेतले जाते वारकरी संप्रदायाकरता.
तेवीस, I think तेवीस की एकवीस फेब्रुवारी पासून चालू होतो ना तो?
हो, एकवीस एकवीसपासून सुरू होतो आणि तीस तारखेला त्याची समाप्ती होतो.
हं, एकवीस फेब्रुवारी.
तर हे हे दहा दिवस अनेक प्रकारचे शिबिर घेतले जाते. वा वारकरी शिबिर शिबिर घेतले जाते.
हं.
यामध्ये सामुदायिक प्रार्थना, यामध्ये सामुदायिक ध्यान, गावामध्ये रामधून, ह्या सर्व उत्सव, रात्रीला कीर्तन, या सर्व उत्सव या ग्रामजयंती म्हणजे वंदनीय Rashtrasant Tukdoji महाराजांनी स्वतःचा ज जन्मदिन साजरा करण्याचं म्हणजे ग्रामजयंती साजरी करा.
हं. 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 ग्रामजयंती साजरी केली जाते.
हा म्हणजे ग्रामावर त्यांचा जास्त भर होता.
हम्म.
म्हणजे ग्राम सुधारला शहर सुधारा, शहर सुधारण तर राज्य सुधारा, राज्य सुधारण तर देश सुधारा, असा त्यांची एक आख्यायिका होती.
तर शहर सुधारते. हम्म. देश सुधरेल. Okay, या thank you very much माहितीसाठी. तर आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मामांचं गाव अ, अर्थात आपण वरखेड पाहिलं, त्यांच्या गुरूंचं संजीवन समाधी मंदिर अर्थात सद्गुरू परमहंस आडकोजी महाराज यांचं संजीवन समाधी मंदिर पाहिलं. त्याचबरोबर अ, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांशी निगडीत म्हणजे वरखेडला ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या स्थानं आहेत, त्या सगळ्यांचं आपण दर्शन घेतलं. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा वरखेडला याल तेव्हा हे सगळ्या जागा नक्की पाहणार, याचा इतिहास नक्कीच जाणून घेणार. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Gurudev.